राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खोकलाही सारखा, तब्येत बरोबर नाही, अख्खी गुठून हाणली. का आणली तर आंदोलनाला योग्य किंमत, हा ती मागण्या मान्य करण्याचा तो विषय नाही, पण माणसाने माणसाला किंमत दिली पाहिजे, ध्यानात ठेवा. अपेक्षा होती आदरणीय देवाभाऊकडून की बाबा कमीत कमी चर्चेसाठी, चर्चा तर खुली, त्याला तर अडचण नाही, चर्चेसाठी माणसं पाठवली पाहिजेत, काय पुढं होऊ नाही होऊ, पण चर्चेसाठी, चर्चा डायलॉगला लय महत्व. पण ती सगळे डाव फेल गेले, त्यांनी ती उलटा कार्यक्रम चालू केला आता. आंदोलनाला हिंसक वळण कसं लागल असे काही चित्रफिती येत आहेत आणि ओरिजिनल सगळ्या तिथल्या ग्राउंड लेवलच्या. अन्न पासून थांबवलं जात आहे, अन्न नाही, गाड्या अडवल्या जातात, ही सत्य आहे. असून द्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, मराठा आंदोलक जे आहेत त्यांच्यावर जर केसेस दाखल झाल्या तर मी तुम्हाला नंबर देतो, ॲडव्होकेट स्वातीताई जाधव यांचा नंबर आहे 9922289170. या नंबरला ते तुमची केस फ्रीमध्ये लढणार आहेत, मराठा आहेत, हा असा विषय. दुसरी गोष्ट, आदरणीय देवाभावांनी काय केलंय आता, <clears throat> Chhagan Bhujbal OBC नेते थोडे त्यांची मिटिंग बिटिंग घेतले सुरुवात केली. तिसरा पर्याय, सगळे पर्याय अवलंब. महत्वाच्या प्रश्नाकडे मी सांगतो तुम्हाला, म्हणजे काय नेमका विषय तुम्हाला सांगतो की जर अन्ना वाचून माणूस साधारण 30-35 दिवस जगू शकतो, पण पाण्या वाचून जगू शकत नाही बरं का. लय लय झालं 2 दिवस. ह्या आंदोलनाचं काय व्हायचे ते आजच होईल असं वाटतंय मला, आज किंवा फार फार तर उद्या, कारण 48 तासापेक्षा जास्त लय प्रॉब्लेम येणार, अजून तब्येत व्यवस्थित. सगळ्यात महत्वाचं, <clears throat> Jarange पाटला सुद्धा एक वाक्य एक गोष्ट पटत नाही. महाराजांचा पुतळा पाठीमागे आहे, आपली भाषा आहे ना, शिवी बिवी नाही पाहिजे तुम्हाला. हा कसं आहे, पुढची मी सांगितलं पुढच्याला कमजोर नाही समजा, पुढचा जर थंड दिमागाने काम करत असेल, डोक्यावर बर्फाचा खडा ठेवून काम करत असेल तर त्या पद्धतीने त्याला आपले मनात छत्रपतीचा गनिमी कावा. हा चर्चेला उत्तर चर्चेने, बघू काय होते. आपलं लक्ष आहेच, काय तुम्हाला सांगन गाडा घेऊन आतली. पण हे दोन उपमुख्यमंत्री आहेत ना, त्यांना सुद्धा असं वाटतं, बऱ्याचशा जनतेला, मराठा समाजाला वाटतं की हा मुख्यमंत्री इथून जावा फक्त. हा ब्राह्मण मुख्यमंत्री तो ही आतली गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. ते जरी देवाभाऊ जरी म्हणत असला की ही सरकार पाडण्याचा हेतू, अजिबात सरकार पाडण्याचा हेतू नाही, मुख्यमंत्री हा नको, हा मेन प्रश्न आहे. बघू भविष्यात काय होतंय. <clears throat> आता आपल्या सरळ आपण डायरेक्ट टोपी घालतो, आपण आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ.
विषय कोल्हापूर शिवप्रसाद कॉलनी त्या ठिकाणची आणि त्याच्यामध्ये संजिता रेणुसे 30 वर्षीय महिला आहे. ह्या घटनेतून एक लक्षात घ्यायचं की एखाद्या स्त्री मन गुंतलं आणि तिचा भोग घेण्यासाठी एखादा पुरुष, वासनांध पुरुष काय थराला जाऊ शकतो बुवा आणि तो काय कार्यक्रम करतो मला लक्षात येईल काय विषय. गरज लय वाईट आणि गरिबी बी लय वाईट तुम्हाला सांगतो. आणि महिलांनी किंवा ज्यांचं पती आहेत, आता ही जी संजिता आहे ही विधवा आहे समजा, तिला 6 वर्षाचा एक मुलगा आहे, नुकताच पहिलीला जायला लागलाय. भाऊ काऊन कोणाचं आई वडील नसल्याच्या पाठीमागं अवघड, तिला लय आधार नव्हता. गरीबाला कोण वाली नसतो पंढरीचा पांडुरंग सोडून. तिने डोकं असं लावलं की म्हणली <clears throat> लग्नाच्या आधी ती एक कला शिकली होती, ब्लाऊज शिवायचे, ओव्हरलॉक करायचं, ओव्हरलॉक तो बायांना माझ्या साड्यांना ओव्हरलॉक करतात. एक ओव्हरलॉकची मशीन एक नोवेल कंपनीची चांगली स्टँडर्ड सांभाळली जाते, ती मशीन घ्यायची. स्वतः इथं दोन्ही भांडी करण्यापेक्षा आपलं स्वतःच काहीतरी करू. पण तिथं काय तिचा मेळ बसाना, पैसा पुरेसा आहे ना. नशीब तिची जी राहती खोली नवऱ्याची ती तिची स्वतःच्या नावावर होती. मग तिने डोकं लावलं, बचत गटाच्या बायांना गोळखा गाठला, म्हणली मला बचत गटाचं कर्ज उपलब्ध करून द्या. म्हणले आमचं 5-6 महिने राहिल्यात, तेवढे फिटल्यावर मग तुला घेऊ, मध्ये आधी कर्ज देता येत नाही. तिथं काम आहे ना. मग ती चर्चा करता करता तिला एका माणसाचा नंबर मिळाला. म्हणजे आपल्याच वार्डात राहणारी व्यक्ती आहे, व्याजाने पैसे देते बा. रणजित कोळसे नावाचा सावकार आहे, एका राजकीय पक्षाशी संबंधित माणूस आहे, पण फुकाट, हा व्याज म्हणजे फुकाटच काम झाला आता. हा बरं, बँकेचा व्याज दर आहे का यांचा? नाही, बँकेचा व्याज दर वार्षिक, यांचा महिन्याला. 10 रुपये 15 रुपये टक्क्यांनी पैसे घेणारे लोक जगात आहेत अजून, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळे यांचं फावते. हा 1 लाख रुपयाला तर 15,000 व्याज होतं 15%, माहिती आहे का तुम्हाला? 10 महिने 10 रुपयाने घेतले तर 10 महिन्यात पैसे दुप्पट. हा काही करा पण व्याजाने पैसे घेऊ नका आणि देणाऱ्यांनी देऊ नका, कारण फेडून जाणार. हा मारताना हातपाय खुडून खुडून त्या खाटेला बेडवर टाचा घासू घासू जीव जात तरी जीव जात नाही का, तळतळाट व्याजाचा. हा आपली जीभच काळी खालून, आपलं बोललेलं खरं होणार, सुखासुखी मरण सुद्धा नाही फोकाटचं खाणार. ह्या घटनेमध्ये ही जी संजिता आहे ही गेली बुवा त्या माणसाकडं, रणजितकडं. त्यांनी आधी बाई नियाळली, अर म्हणला पाखरू चांगलं आहे, जोडवी दिसाना तर कुकू दिसाना, हाय का काय कुठं सेटिंग बघावं लागेल काय का हो वहिनी काय नाही इथं राहते मी असताच खोली, बरं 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 ठीक आहे काय. अहो ते मशीन ते घ्यायचं तर थोडे पैसे पाहिजे होतं.
म्हणले आता तुमचं पैसे मिळेल तुम्हाला, काय अडचण नाही, पण तुमची प्रॉपर्टी नाही, तुम्हाला नोकरी नाही, कसं द्यायचं सांगा बरं तुम्ही. म्हणले एक काम करा, माझ्याकडे घर आहे, मी काय पळून जाणार नाही, माझ्या स्वतःच्या नावावर घर आहे, तुम्ही मला पैसे द्याच. म्हणले आपली एक आट आहे बा, पैसे किती लागतात? म्हणले 30,000 रुपये लागतात. बरं, 30,000 रुपयाला आता व्याज किती झालं? ते पैसे दिले 7 रुपयांनी, 7 त्रिक 49, 4,900 रुपये, 100 कमी 5,000 धरून चला, 5,000 रुपये तुम्हाला महिन्याची महिन्याला द्यावं लागते ना. तिथं थांबत नाही मी, मुद्दल राहू द्या, तुम्हाला लगेच मागितलंय का व्याज महिन्याची, ही टेंडन्सी आजकाल वापरली जाते, ध्यानात ठेवा. महिन्याची महिन्याला व्याज काढता करून घ्यायचं. बरं देते देते म्हणलं, तिच्या डोक्यात होतं थोडी किडूक मिडूक होतं 15-20 हजार तिच्याकडं, आणि म्हणले बाबा कोणीकडून थोडंफार करीन ॲडजस्ट, काय येणार नाही आता, पण ह्यांचं मिटून टाकीन. पुढचा विचार न केल्यामुळे बाई गुतली बरं काही. त्यांनी खपकून 30,000 दिलं, घरबीर बघितलं चला. आणि कधी काय न्यायला घरी जर आलो चहा बी देत जा, हा नाही नाही तसं काय नाही, गरजवंताला अक्कल नसते. आली ते मशीन घेतलं, ते धंदा चालू केला. आता कुठला बी व्यवसाय झाला की लगेच काय सेट होत नाही, 4-6 महिने वर्ष टाइम लागतो त्याला. आणि ते बायांचं ते ब्लाऊज बिलाऊज लय अवघड असतं. हा, एखादी का ब्लाऊज कमी जास्त केला ती 56 जरी दाखवणार, बघा ना ते अमके तमकीने माझं फसावलं, तिच्याकडं नका जाऊ, तुटलं गिराईक. ते लय कुठं नाही बायांचा. मग एखादी गरीब आहे, एखादी ऍडजस्ट करून घ्यावा, ती नीट करून घ्यावा, ही नाही, ती लगेच बदनाम करून मोकळ्या. हा, ही लय कुठं नाही समाजात. तिने ते ब्लाऊज तिचं काय ती जुळ स्वतःपात व्हायना, पण चालू झालं कसं म्हणा, 4 रुपये येणं, मन लावून शिवायची द्यायची, पैसे यायचे. सिटीत रेट थोडे ग्रामीणपेक्षा जास्त असतात. आता आमच्याकडं 100 रुपये, 100 रुपये, तिथे 5-50 जास्त असेल बुवा, तिनं आणलं तरी 500-600 मिळू शकतात, असा विषय. 5 ते 6 महिने ह्या रणजितचं भाडं तिने क्लिअर देऊन टाकलं. हा हा घरी जायचा, वहिनी काय आहे का नाही खराट तुराट. हा, आता याच्या तोंडात ऍसिड होता बाई खराट तुराट, म्हणजे बायांना कळत नाही लय. म्हणली मजी अहो मला म्हणायचे काय चहा बी आहे का नाही, हे तुमचं 4900 रुपये चहा पाजायचा, जाऊन दे गाडी. 5-6 महिने गेलं. 5-6 महिन्यांनी आता कसं आहे, कधी कधी आपण म्हणतो की गतजन्मीची पापे येती व्याधी रूपे, त्याप्रमाणे आता प्रभू रामचंद्र देव होता. आपण म्हणतो मी लय संकटात आहे, मी लय अडचणीत आहे, मला लय त्रास आहे, मामा काय करू, असं झाले तसं झालंय. ऐका, प्रभू रामचंद्र देवच आहे, देवाला सुद्धा 14 वर्ष चुकली का? काट रानावनात अशा काट्यावनात फिरावंच लागलं ना त्याला. हा? किती संघर्ष. आपण तर माणसं आहे आणि आपण तर गरीब माणसं म्हणले होतो, मग ती रस्त्यावरच्या मरून पडलेल्या कुत्र्याला किंमत आहे, ते आपल्याला नाही. हा.
तुम्ही मरून पडला तरी PM वाला सुद्धा म्हणतो 500 द्या. तुम्हाला काय सांगू आतली गोष्ट, पैशाशिवाय काय नाही जगात. हा, त्यामुळे ज्याच्याकडे पैसा आहे ना, गरीब कधीच गरीब म्हणून जन्माला आला नाही, गरीब राहू नका, ध्यानात ठेवा. शेतकरी आत्महत्या करताना मी आता पुढल्या आठवड्यात एक तुम्हाला एक शेतकरी दाखवतो, लाखो नाही कोटीत कमावतो. काय केलं पाहिजे, काय पिकवलं पाहिजे, त्याचं डोकं लावायचं कधी. हा, विषय असा आहे की हे बाई 6 महिने दिल्यानंतर तिच्या नशिबाचं कोडं उलटं पडलं, नाणं उलटं पडलं. ते पोराला झाली कावीळ तिच्या 6 वर्ष पहिली. एकुलतं एक लेकरू, त्यासाठी ती काय काळीच बी गाण ठेवीन. ती मेडिसिन अमकं तमकं मस्त 50% त्यांनी केलं, तरी तिला बिल भरायचं होतं, भरपूर कर्ज झालं. 40,000 रुपये आणखी त्याच्याकडून घेतले, त्यांनी लगेच दिले. 40 आणि 30 झालं 70. हा, मग 70,000ला 49 म्हणजे 4,900 चालतं चालू होती. आणि 30,000ला काय 5-6 महिने तीन भरलं होतं. पण आता व्याज आहे नुसतं 4,900 म्हणजे 5,000 रुपये द्यावं लागायचं. रक्कम मोठी होती. पोरगं नीट केलं, घरी आणले, म्हणले फिडीन फिडीन, कशाची फिडीन, लाईट बिल आहे, घर नाही, काय म्हणून लागत नाही आज. हा, माचीसच फक्त रुपयाला आहे अजून, का ती फक्त आग लावायचं काम करतात, सगळं वाढलंय. हा, ही थकलं बा 2-3 हात. हे यायचा, वहिनी का हाय का नाही खराट तुराट, मला तुमच्याकडे बघितलं ना तुम्ही मला लय आवडता. म्हणली बाई असं कसं, ती बाई चांगली होती बरं का, वाईट नव्हती, ध्यानात ठेवा. तुम्ही मला लय आवडता. म्हणले असं कसं काय म्हणताय तुम्ही, अहो आवडता म्हणजे तुम्ही व्यवहाराला किती क्लिअर आहे, व्यवहाराला आवडता. हा, ह्याला म्हणतात प्युअर नालायक माणूस. हा, याचं तुम्हाला सांगतो, आटम सुतुळी माहिती आहे, सुतुळी सुतुळी याच्या चुंगीला सुतुळी सुतुळी आटम बांधून नाही बांधता आला तर त्याला रबर लावायचा, रबर आपला इनेल लावायचा, आणि मग वाद दिली पाहिजे तुम्हाला. लय चित्र लोक आहेत. होय, मग काय म्हणन लय खराट तुराट असे लोक आहेत. त्या बाईला गोपशात घेण्यासाठी तिच्या संग संबंध बनवण्यासाठी हा प्रयत्न करत होता, पण बाई चांगली होती, याच्या काय ते हाताला लागत नव्हती. पण आता परिस्थिती तिची अशी झाली की व्याजच नाही, 5,000 देता कुठून. पहिला म्हणले आता काय करावं, म्हणलं हे बघा एक काम करा, मुदल तुम्हाला मागितलं का मी नाही, माझं फक्त व्याज द्यायचं. घटना चालू झाली 2014ला ध्यानात ठेवा. हा, नोटबंदी झाली तवा नाही का, नोटबंदी झाली, मग तिकडून मरणाचा परदेशातला काळा पैसा बाहेर निघाला, सगळ्याच्या अकाउंटला पैसे झालो, आपण श्रीमंत झालो. असं त्या नोटबंदीच्या काळामध्ये हा विषय चालू झाला होता आणि ती काय थांबा ना भाऊ. मला ह्या स्पष्टच सांगतो, ताकाला जाऊन गाडगं लपवायची आपलं हे नाही. तुम्हाला मला बाकीचे व्यवहार आहेत, मला माझं हे असतं, मला फिरावं लागतात पैसे, तुम्हाला काही भाऊ पैसे, तुम्हाला एक पर्याय मानला.
म्हणजे आता काय पर्याय बा? मानला तुम्ही एक तर माझं महिन्याची महिन्याला व्याज द्या 5,000 रुपये, नाही तर मला शरीर सुख द्या. मी काय क्लीन माणूस आहे, मला माझं बायको सोडून कुठं लफडं नाही मला. हा तुम्ही मी हा त्या म्हणजे नालायकाला काय लाज ना, हा लाज ना लज्जा माझ्या बघा माझी मज्जा. बाईचं सावरूनच बसली. म्हणली मला मी 8 दिवसाचा वेळ द्या फक्त. म्हणला दिला. मला 8 दिवसा पैसे पाहिजे, 8व्या दिवशी येतो मी. हिने काय केलं, भावाला फोन इकडं फोन तिकडं फोन करून पैसे काय काम कुठं झालं नाही. बरं नका का होऊन हातबल झाली. म्हणजे 10-15 हजार रुपयाचं सोनं नाणं होतं ते मोडून आपण कारण केला असता नाही. हा आला 8 दिवसाने, म्हणले तुमच्याबरोबर मी यायला तयार आहे, तुमच्या म्हणण्यानुसार वागायला तयार आहे, पण माझ्याकडे काय पैसे नाहीत बुवा द्यायला. ह्याला हेच पाहिजे होतं. लड्डू लड्डू फुटायला लागले आतमध्ये त्याच्या. हा मग इतका चाकाळला तो. अर नेहमीप्रमाणे सगळं स्वच्छ करून हातार उतार गुळगुळीत करून चालायला लागली. हा तलवार कसं टायमाला गाळ नको पडायला. हा ह्यांनी ज्या लॉजमध्ये न्यायचा जे ते अनैतिक संबंध त्यांचे चालू झाले, म्हणजे जबरदस्ती एक प्रकारची, पण तिला नाही लावलं, तिने संमती दिली, त्यांच्या रंगारंग कार्यक्रम चालू आहे. त्या महिलेने दिलेल्या स्टेटमेंटनुसार पोलिसांना हा नैसर्गिक नाही अनैसर्गिक पण नंतर करायला लागला. ते जेली टुपा मिळतात तसल्या घेऊन जायचं. ते लय वेगवेगळे निघाले बरं का आता लोक. तुम्हाला सांगतो सोन्याची कांडी अशी घाणीत कोण पिवळी सुद्धा करायला बसल्यात, एवढी वासना उच्च टोकाची लोक आहेत. मेला तरी चालेल, एड्स मध्ये गेले नाहीत का, त्यांचं फोटो राहिलं नाही बरं का आता, ती फोटो बिटो नदीला सोडून दिली सगळं. हा मेलो तरी चालन पण सामान पाहिजे, अशी मानसिकता बऱ्याच लोकांची आणि मरतातच ती कशी बी. आता ह्या घटनेमध्ये 2014ला चालू झालेले संबंध 2024 पर्यंत चालले. किती वर्ष? 10 वर्ष. आता मी म्हणतो आठवड्याला बा 3 52 आठवडे 100 एक म्हणलं तरी ते किती वेळा झालं नाही का. म्हणजे नवीन बायको कोणाला आवडत नाही ठराविक वया याच्यानंतर वयानंतर लोकांना कसं फ्रेश पाहिजे असतं, नवीन पाहिजे असतं, याच्या पाहिजे मरितात. 24ला काय झालं शेचा म्हणजे आता ती व्याजात चालू झाले संबंध. ह्याचं फक्त 70,000 तिच्याकडे होतं 10 वर्षापूर्वीचं. हिने 1 रुपया व्याज दिलेला नाही. ही आपली जगत राहिली, ती काय श्रीमंत झाली नाही. सगळं व्यवस्थित तिने घरात फ्रीज आणलं, कूलर, ती वस्तू आणायची, शरीराची तिची गरज भागत होती. जाऊन द्या मरू द्या, तिने त्याचा विरोध केला नाही. हा एक दिवस आला बघा, ह्या अनैतिक संबंधामध्ये एकसारखी परिस्थिती कधीच राहत नाही. मी सांगतो तुम्हाला, कवा टर्न बसन हा रस्ता आहे का एकसारखा, कवा टर्न येईन सांगता येत नाही. आणि टर्नला फक्त एकच गोष्ट आवरू शकते, काय? ब्रेक, स्पीड कमी नाही तर तू कसली गाडी असून द्या, हा ते भौतिक शास्त्र आहे, ती बरोबर रस्ता सोडून खाली जाणार दरीत, स्पीड नाही. ते म्हणला मला पैसे दे माझे मुद्दल, नाही तर मला घर नावचं करून दे. दिलं हिने घर नावचं, मला मी परत उलटून देतो तुझं झाल्यावर माघारी. दिलं घर नावचं करून देऊन द्या.
मग म्हणला आता एक गेलाच ना महिना 2 महिने घर नाव चालू, आता गरज संपली याची, याला ती विकायचं होतं, पैसे जास्त करायचे होते. <coughs> माझं एक काम आहे म्हणला, आता एक काम कर, तू जर माझं होतं तुला काय प्रॉब्लेम आहे का, दिला का मी काय, हा तुला व्याज माहित आहे का नाही, तू जर माझा संपला आता तू घर खाली कर. तवा हिच्या टुपा पेटल्या. याला माझे बेअक्कल बाई पुरी, तुम्हाला सांग काहीच गरज नव्हती घर नावची करून द्यायची. मग टुपा पेटल्या. सावकारकीचं पण लायसन असतं, याच्याकडे लायसन बिसन काय नव्हतं. अनेक छुपे चालले सावकार, बरं प्रत्येक ठिकाणी सावकार आहेत. हा गेला पोलीस स्टेशनला गेली, शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये असा असा विषय सगळं सांगितलं, यांनी सगळं ऐकून घेतलं. आता पोलीस स्टाफ जे असतो त्याच्यामध्ये जेंट्स बरोबर लेडीज पण असतात, कुठली परिस्थिती कशी हँडल करायची अजून सखोल माहिती घेतली. म्हणले 10 वर्ष तब्बल म्हणजे एखाद्या स्त्रीला भोगलं तिच्या ह्याच्या विरोधात, बरं ते कसंही असून द्या, पण त्याच नावाखाली भोगलं ना, संपला विषय. परफेक्ट गुतावला कलमानुसार. शिवाय याच्या मोबाईलमध्ये तिचं व्हिडिओ शूटिंग सापडलं. ही सिक्युरिटी म्हणून बरीच लोक करून घेतात. आता ह्या बावळाट पोरी शिकणाऱ्या यांना वाटतं आम्हाला अक्कल आली, आम्हाला लय यमशी चालू झाली म्हणजे आम्ही लय हुशार झालो, आई बापाला काही किंमत नाही, आम्ही आता गांजा उडू शकतो, सिगरेट उडू शकतो, होडका पिऊ शकतो. हा ती चालू. यांना अक्कल हा प्रकार वरचा माळा खाली आहे. हा यांना एकदा पार असो गुळू गुळू घेतला ना उलत्या पालत्या पोरांनी सिटीतल्या, भया त्याचं माझा जो प्रेम नव्हतं बरं का, त्याला नेमकं काय पाहिजे होतं, याला म्हणतात प्युअर येडी. आता हिची अक्कल जागेवाली, व्हिडिओची शूटिंग बी सापडलं, सगळं सापडलं, पुरावा त्याला पण पुरावा चावला, त्याचा विषय संपला. केस कोर्टात ते 2024ची घटना सांगितली तुम्हाला मी. हा गुतला म्हणजे परफेक्टच गुतला. घर नावा करून द्यायची प्रोसेस उलटायची कोर्टाच्या निर्णयानंतर होईल. याच्यातून फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवायची, अगदी नरड्याला आलंय बुवा पाहिजेच कर्ज, त्या देतात का 30,000 50,000 ते बँका बचत गटाच्या माध्यमातून ते घ्या, व्याज दर कमी आहे थोडा, ते बी एकच घ्या, ते दोनच घ्या, ते 4 ठिकाणी उचललं ना वाटोळा झालं म्हणायचं. घरात बाजार करत नाही, किराणा आणत नाही, पण त्यांच्या मडमोस काढावं लागत, ती दारातून हलतच नाहीत ती गोळा करणारी. हा मी त्याच्यातच गुतलो म्हणून युट्यूबवर झालो, ऐकून कर्ज तुम्हाला माहिती सगळा विषय, लय गुतलो होतो म्हणून युट्यूबवर जातो मी. आपण युट्यूबवर झालोच नसतो आयुष्यात कधी, किंवा काही बोललोच नसतो, तर माझा परिचयच नसता, आपण असेच खाली गेलो असतो त्रास देणाऱ्या बावकीचे खांद्यावर, असा विषय असतो. त्याच्यामुळं व्याजाने पैसे घेऊ नका, लईच गरज असेल शेवट तर हे बँकांचं घ्या, फायनान्सचं घ्या, त्याचा व्याज दर बघा, त्याला सांगा की मी कर्ज घेते, ह्याचा टक्केवारी किती, माझं व्याज सकट किती पैसे जाते, त्याचं कॅल्क्युलेशन करा. त्याच्यात बी तुम्ही मेला तर एवढे पैसे, ते विमा लागतोच, प्रोसेसिंग फी लागतीच, ह्याच्यावर ध्यान ठेवा.
कधी कधी 30,000 घेतले तर त्याचे 15,000 नाही गेले पाहिजेत, 7-8 हजार जाऊन द्या. हे देणार ठेवा, 10,000च्या आतून जाऊन द्या, व्याज येते. हा, त्याच्यामुळं ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि आयुष्यात कोणाला देऊ नका आणि व्याजाने पैसे घेऊ नका. रामकृष्ण हरी माऊली.